मित्रांनो, चला ऐकू जातीभेदाची व्यख्या आणि जातीभेद खरा म्हणजे कधी केला होता आणि कोणी केला होता. चला ऐकू आता. मित्रांनो, बाबासाहेबाच्या तालावर संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबाच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. मित्रांनो, बाबासाहेबाच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती याच भारताच्या दरबारात. आता ऐका, बघा जातीभेद कसा केला होता. बघा जातीभेद कसा केला होता, महारमांग कसा गावाच्या बाहेर ठेवला होता. बघा जातीभेद कसा केला होता, महारमांग कसा गावाच्या बाहेर ठेवला होता. कामापुरताच वापर त्याचा केला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता. बघा जातीभेद किती कठोर होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता, संविधानाचा नियम त्याला माहीत नव्हता. बघा जातीभेद कसा केला होता, बघा जातीभेद कसा केला होता, महार मांग गावाच्या बाहेर ठेवला होता. कामापुरताच वापर त्याचा केला होता, पण संविधानाचा नियम त्याला माहीत नव्हता. मग काय, शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर. शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर. बाबासाहेबाच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती याच भारताच्या दरबारात. बाबासाहेबाच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. मित्रांनो, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, आम्हा गरिबाची कधी कुठंच किंमत नव्हती. त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभाही नव्हती. आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसायला पण आम्हाला मुभा नव्हती. त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती. आता संविधानामुळे आमची किंमत वाढते, आता संविधानामुळे आमची किंमत वाढती. मग काय, शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर. बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबांच्या तालावर संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. मित्रांनो, आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती. आता संविधानामुळे आमची किंमत वाढती, आता संविधानामुळे आमची किंमत वाढती. शिक्षण घेऊनही पुढे येऊनही बघा जातीला आणलं कसं वर. संविधानाच्या तालावर मित्रांनो, बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. मित्रांनो, त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, त्यावेळेस आम्हाला कुणी नव्हता साथी. त्यांनी त्यावेळेस केलं होतं अति, पण त्यावेळेस आम्हाला कुणी नव्हता साथी. आता त्यांनाच आता आमची वाटते भीती, आता त्यांनाच आता आमची वाटते भीती. मग शिक्षण घेऊन पुढे येऊनी बघा जातीला आणलं कसं वर. बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबांच्या तालावर, संविधानाच्या बोलावर लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. तुम्हाला या कवितेबद्दल काय वाटतंय नक्की मला कळवा.